नमस्कार, VishitaMejwaniमध्ये स्वागत आहे. आज तुमच्यासोबत एक नवीन रेसिपी घेऊन आलेली आहे. मी माझ्या चॅनलवर बऱ्याचशा अशा चटणीच्या रेसिपी शेअर केलेल्या आहेत, त्या जर तुम्ही बघितल्या नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करून तुम्ही त्या रेसिपीज बघू शकता. करायला अगदी सोप्या अशा चटण्या आहेत. ही चटणी ही अगदी सोपी आहे, जास्त टाईमही आपल्याला लागणार नाही आणि अगदी घरात अवेलेबल साहित्यात आपण ही चटणी बनवू शकतो. तसेच पावसाळ्याचे दिवस चालू आहे, आपल्याला मस्त असं चटपटीत खावंसं वाटत असतं, तर अशा वेळेस तोंडी लावण्यासाठी तुम्ही ही मस्त अशी चटपटीत चटणी बनवू शकता आणि तुम्ही विचारही करू शकणार नाही अशा पदार्थांपासून आपण ही चटणी बनवलेली आहे. आपण ज्या गोष्टी फेकून देत असतो त्याच गोष्टींपासून आपण वेगवेगळ्या चटण्या कशा बनवू शकतो हे तुमच्यासोबत मी शेअर करणार आहे. चला तर मग आपण ही चटणी कशी बनवली ते बघून घेऊ. यासाठी आपल्याला दोडके घ्यायचे आहेत. कुणी याला तुरई असेही म्हणतात. काही काही भागांमध्ये प्रत्येक गोष्टीचं नाव हे वेगळं असतं. तर आपण हे दोडके स्वच्छ धुवून घेतलेले आहेत. त्यानंतर ह्या दोडक्याच्या शिरा आपल्याला काढून घ्यायच्या आहेत. त्या शिरा मी काढून घेतलेल्या आहेत. त्यानंतर आपण त्या शिरा ह्या स्वच्छ अशा धुवून घ्यायच्या आहे. बऱ्याचदा शिरांना माती लागलेली असते, तर त्या स्वच्छ धुवून घ्यायच्या आहेत. त्यानंतर आपण या ठिकाणी चटणीसाठी कोथिंबीर घेतली आहे, तसेच लसूण, हिरवी मिरची आणि लिंबू घेतलेला आहे. मिरची ही तुमच्या आवडीनुसार तुम्ही कमी जास्त करू शकता. या ठिकाणी दोडक्याच्या शिरा ह्या कमी आहेत, त्यामुळे मिरच्या मी दोनच वापरलेल्या आहेत. आपण हे सर्व मिक्सरच्या भांड्यात घालून घेणार आहोत. दोडक्याच्या शिरा घालून घेतलेल्या आहेत. बरेच लोक दोडक्याच्या शिरा ह्या फेकून देत असतात, पण दोडक्यांच्या शिरांपासूनही एक टेस्टी असा पदार्थ बनवू शकतो हे तुम्हाला मी आज दाखवत आहे. कोथिंबीर घालायची आहे. यामध्ये जर तुमच्याकडे पुदिना असेल तर पुदिनाही तुम्ही ॲड करू शकता. पुदिनाही चटणी खूप छान अशी चवीला लागते. त्यानंतर लिंबू पिळून घेतलेला आहे. साधारण दोन चमचे लिंबाचा रस यामध्ये घातलेला आहे. चवीनुसार मीठ घालायचं आहे. यामध्ये तुम्ही अगदी थोडीशी साखरही ॲड करू शकता. साखरेने मस्त अशी चटणीला आंबट, तिखट, गोड अशी टेस्ट येते. त्यानंतर पाव चमचा जिरे घातले आहे आणि मिक्सरला हे फिरवून घेतलेलं आहे. बघा, मस्त असं बारीक अशी पेस्ट आपली तयार झालेली आहे. जास्त जाडही नाही आणि जास्त बारीकही नाही अशी पेस्ट आपल्याला करायची आहे. जर तुमच्या शिरा ह्या दळल्या जात नसतील तर तुम्ही थोडंसं पाणी ॲड करू शकता आणि मिक्सरला मस्त अशी पेस्ट करून घेऊ शकता. पण ही चटणी थोडीशी आपल्याला जाडसरच ठेवायची आहे. बघा, अगदी दोन मिनिटात तयार झाली. आपल्याला जास्त टाईमही लागला नाही आणि जास्त साहित्यही आपल्याला यासाठी लागत नाही. अगदी घरात आपल्या तर मिरची, कोथिंबीर, लसूण ह्या गोष्टी तर असतातच, तर ह्या गोष्टींपासून आपण मस्त अशी टेस्टी चटणी तयार केलेली आहे.
आहे ना अगदी सोपी आणि खायला तर एक नंबर लागते. ही चटणी भाकरीसोबत खाल तर याची चवही दुप्पट होते आणि जास्त वेळही आपल्याला लागत नाही. घाईच्या वेळेत तुम्ही ही चटणी पटकन अशी बनवू शकता आणि टिफिनलाही तोंडी लावण्यासाठी देऊ शकता. तर तुम्हाला ही रेसिपी कशी वाटली कमेंट्स करून नक्की सांगा आणि अशाच नवनवीन चटणीच्या रेसिपीज किंवा अजून काही वेगळ्या रेसिपीज बघायच्या असतील तर चॅनलला सबस्क्राईब करा, तसेच बेल आयकॉनही क्लिक करा, जेणेकरून नवनवीन रेसिपीज अपलोड केल्या की त्याचं नोटिफिकेशन तुम्हाला मिळेल आणि रेसिपीज बघायला मिळतील. रेसिपी बघितल्याबद्दल धन्यवाद.